हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? आज नाश्ता नाही होणार सगळ्यांचा, कारण आज आहे महाशिवरात्री. सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. इकडे देवपूजा वगैरे करून झाली माझी आणि खूप वेळ झाला, मी आता लेट घेते ब्लॉग. बाकीचं काम बी आवडलं सगळं, पाणी वगैरे गेलं, बाळाला आंघोळ पण घातली. इकडं झोपली, तुम्हाला दाखवते एक मिनटं. आज खाली टाकली पालती, झोपली. तिला झोपवलं मी आता आणि म्हणलं चला समच्या पप्पाला सुट्टी आहे, म्हणजे ह्यासाठी नाही महाशिवरात्री आहे म्हणून, पण त्यांचा आज म्हणजे विकेंड आहे त्यांना आज, त्याच्यामुळे त्यांना आज सुट्टी आहे आणि आज पण आणि उद्या पण 2 दिवस त्यांना सुट्टी असते. तर आज तिला घेऊन गेले थेरपीला, समृद्धीला. काल नेलती मॅपिंगला, तर मॅडम बोलल्या नुसतं मॅपिंग करून जमणार नाही आहे तिला, थेरपीला पण आणा. मग आज थेरपीला नेली त्यांनी. माझी टिकली तिरकी लागली काय, मी किती सरळ टिकली होती पण टिकली सरळ लागतच नाही माझी, म्हणजे अशी वाकडीच लागते. तर सगळ्यांना आज महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि सगळ्यांची खिचडी करून झाली का? आमची पण झाली. त्यांना खिचडी करून दिली समृद्धीला दोघांना, आणि मग ते दोघंजण गेलेत उल्हासनगरला, तिथं थेरपीला आहे ना, तिची थेरपी चालू आहे तिथं जरा, म्हणजे चालू केली तिला आता. म्हणजे आधी मी नेत होतो पण ऑपरेशन झाल्यानंतर परत नेलंच नाही तिला. एकदा दोनदा नेलं असेल पण परत बाळ छोटा आहे त्याच्यामुळे मग कोण न्यायचं, ती बी नेत नव्हतं, त्यांना बी कामामुळं जमत नव्हतं. तर ते मॅडम काल ओरडल्या, त्याच्यामुळं मग आज गेले त्या. तर चला, कसा वाटतो आपला व्हिडिओ? आज काय विशेष असं नाही आहे, मस्त असं बाळ झोपलेच ना का श्रीषा लय त्रास देते. आता झोपवली आणि बाकीचं बी काम आवरायचं आहे, फरशी पुसायची आणि भांडी घासायची, आत किचन साफ करायचे. म्हणजे खिचडी केलेली आधी केलं तर, पण आता परत अजून चहा वगैरे हे इकडं तिकडं करून जरा खराब झाले, मग किचन पण धुवून घेते एकदा आणि फरशी वगैरे पुसून घेते. आणि समृद्धी आल्यानंतर तुमच्या संग बोलते. मग ती आल्यानंतर तुम्हाला दाखवते काय काय शिकवलं काय काय नाही तिला, ते आल्यानंतर सांगते. मी जाणार होती पण बाळ छोटं असल्यामुळे मग राहिली नसते ना पप्पापाशी, 2 तास तर लागते जायला, अर्धा पाऊण तास यायला, अर्धा पाऊण तास तिथं काय शिकवायला अर्धा तासभर, अर्धा एक तास शिकवतात, ती बी लय उशीर शिकवत नाही ती. आणि प्रत्येक सेक्शनला त्यांची 800 रुपये फी आहे, म्हणजे एका सेक्शनला. त्यामुळे आम्ही जात नव्हतो, पण आता त्यांनी बोलवले, सांगितलं ऑपरेशन करून म्हणतात नुसतं चालेल का, शिकवाय पण लागणार आहे तिला, त्याच्यामुळे नेली. मग जमल अशी न्यायची आठवड्यातनं एकदा किंवा असं न्यायचं, बघू जमलं जमलं तसं न्यायचं. मग आता काय करायचं.
तर चला, मी तुम्हाला समृद्धी आल्यानंतर मग तुमच्यासंग बोलते, दाखवते तिला काय काय शिकवलं आहे, काय काय नाही ते. आणि तिला म्हणजे फरक बऱ्यापैकी फरक पडायला लागला आहे. रात्रीच मॅपिंग केलं होतं ना.
समृद्धी चालली होती बघा सकाळी, ती थोडं शूट घेतलं होतं मी, परत आल्यानंतर दाखवते. समृद्धी आली होती आता थेरपीवरनं, त्यांना यायला पाक 1:30 वाजल्या होत्या.
समृद्धी, समृद्धी,
सकाळी लवकर गेली ती, तर मी तिला शिकवत होती. त्या मॅडमनी वहीमध्ये काय काय लिहिले तसं मी तिला शिकवत होती. तिथून घेता घेता हळूच मी थोडं शूट घेतलं, तरी मागवून बघत होती ती.
बाळा, बाळा,
आपण आवाज द्यायचा, आवाज आला की ती पेन्सिल खाली ठेवते, म्हणजे वस्तू खाली ठेवायची. आवाज घ्यायचा, आपण तिला आवाज द्यायचा आणि आवाज आला की ती पेन्सिल म्हणजे काय काय हातात वस्तू असणार ती खाली ठेवते.
समृद्धी.
हे बघा लगेच आली बघा मोबाईलमध्ये, आहे का, अशीच करते. तर आज दुपारचं उन्हातान्हातच निघालो आम्ही बाहेर फिरायला, मी, श्रीषा आणि समृद्धी. <laughs> इतकं ऊन लागतं तरीच निघालो आहे आपलं फिरायला. फिरायला म्हणजे दुकानाला चाललो होतो, म्हटलं चला काहीतरी पोरींना थोडं उन्हाचं थोडं काहीतरी खायला आणावं, त्यासाठी चालली होती दुकानला. दुकान जवळच आहे आमच्या बिल्डिंगचं, थोडंसं चालत जावं लागतं, बाहेर आहे थोडंसं बिल्डिंगच्या बाहेर. ही बघा आमची बिल्डिंग आहे, तुम्हाला वापस येताना दाखवते. आणि समृद्धी पण माझ्यासोबत चालली उन्हातान्हाची. ती पुढची मोठी बिल्डिंग दिसते ना, तिथं आहे दुकान, तिथे चाललो होतो आम्ही. दुकानावरनं आलो माघारी. येता येता मी शूटिंग करत होती, तर मला हो का ही आमची बिल्डिंग. समृद्धी, मी, श्रीषा गेलतो बाहेर. घरात बसून बसून पण त्यांना लय बोर होते, तर चला म्हणलं बाहेर फिरून येऊ. पण उन्हातान्हातच नेली. आलो आहे फिरून उन्हातान्हातच. कशी वाटते आमची बिल्डिंग, सोसायटी म्हणजे बिल्डिंग नाही आमची सोसायटी कशी वाटते. इकडं पलीकडे झाडं वगैरे किती छान असे लावलेत. संध्याकाळचं भारी वाटतं, मस्त अशी हवा येते गार. आम्ही जीमध्ये राहतो. इकडं पुढं आता जायचं, सगळी सोय आहे, लिफ्ट वगैरे आहे, सगळं आहे आमच्या बिल्डिंगमध्ये. आणि चला तुम्हाला लिफ्ट दाखवते मी. ही समृद्धी चालली बघा पुढं. तिला दिलं तर लॉलीपॉप घेऊन मी खायला, तर ती ही ही करत होती, सोलत होती, पण ती निघत नाही तिला. हे बघा लिफ्ट, आता जातो वरती. ग्राउंड फ्लोअर आणि फर्स्ट फ्लोअरला आम्ही राहतो. चाललो आहे आपलं. हे बघा स्टेप्स, तुम्हाला स्टेप्स काय दाखवते आम्हाला, पण ते शूटिंग घेताना दिसलं बरं का, त्यासाठी सॉरी. इथं फर्स्ट फ्लोअरला लिफ्ट, पण लिफ्ट नाही येण्यापेक्षा ती लिफ्ट उघडोस तरी करोस तर आपलं आलेलं चालतं असंच. आणि बघा इथं आमचा डोअर, पलीकडे एक आहे आणि समोर दोन आहेत. कशी वाटली आमचं बिल्डिंग कमेंट करून सांगा. आणि श्रीषा बसली होती चांगली आता खेळत. ते पप्पांनी ते आणलं होतं समृद्धीला, त्यांनी सांगितलं होतं ना थेरपीला शिकवता शिकवता तिला, तर त्यांनी आणलं होतं तिला खेळायसाठी, तर श्रीषाच बसली होती खेळत.
आवाज दिला तर बघत पण नव्हती. आणि समृद्धीनं घेतलं दप्तर, आता तिला अभ्यास करायला बसवायचं होतं. तर ती मारती, समृद्धी मारती उड्या. मॅडमने तिला सांगितलं ना शिकवायला, अभ्यास घ्या तिचा काय व्यवस्थित, चांगलं शिकवा. त्यासाठी म्हणलं मग तिला शिकवावं. आणि श्रीषा कशी वाटते नक्की सांगा. हे बघा आजची ॲक्टिव्हिटी एवढं घ्यायचं तिचं. काय काय सांगितलं बघा तुम्ही, दिसते बघा त्याच्यात. हे सगळं शिकवायचं तिला, म्हणजे अशी स्पीच थेरपीला शिकवत असताना ते आपण हे करायचं, घरी पण शिकवायचं. त्यांनी आम्हाला सांगितलं होतं तेवढं एवढं एवढं आपण घरी आल्यावर अभ्यास घ्यायचा स्पीच थेरपीचा. हे बघा असं असतं speech theropy. पप्पा गेलता तिचा आज, तर मी गेली असती तुम्हाला दाखवलं असतं मी तिथं शूटिंग करून. पण ते पप्पा गेलं तर ज्यावेळेस मी जाईल ना त्यावेळेस मग दाखवेन. हे तर 1 2 काढत होती पण तेवढंच काढलं बघा आणि बसली मग खेळत. मग तिला आता अभ्यास करायला बसवती आणि मी माझं काम आवरून घेते बाकीचं. बघा समृद्धी लॉलीपॉप बघा आली ट्रेन. त्या ट्रेननी तर नको केलं आहे, <laughs> व्हिडिओ शूट करायला घेतला की ट्रेन येतीच. तर चला आपली श्रीषा कशी वाटते, समृद्धी कशी वाटते. आणि अजून एकदा सगळ्यांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय. श्रीषाची बघा मस्ती कशी चालली आहे का. शॉर्ट व्हिडिओ काढत होते एक छोटावाला. शॉर्ट व्हिडिओ पण बघत जाऊ आपले. बाय.